पुण्यातील कल्याणी नगर परिसरातील हिट अँड रन केस प्रकरणात आज विशाल अगरवाल याची महत्त्वाची सुनावणी जी आहे ती पार पडली आहे. यामध्ये पोलिसांनी खरं तर सात दिवसांची कोठडी जी आहे ती मागितली होती, मात्र आता तीन दिवसाची म्हणजेच चोवीस तारखेपर्यंतची कोठडी जी आहे पोलीस कोठडी ती आता मिळालेली आहे विशाल अगरवालची. खरं तर जी सुनावणी आहे महत्त्वाची ती आता सध्या पार पडते. एकीकडे विशाल अगरवाल याचा मुलगा जो आहे त्याच्या देखील ज्युवेनाईल जस्टिस कोर्टमध्ये जे आहे त्याचा देखील काही वेळात आता सुनावणी पार पडणार आहे आणि इथे जी सुनावणी पार पडली आहे त्यानुसार आता चोवीस तारखेपर्यंतची जी कोठडी आहे ती देण्यात आलेली आहे. खरं तर अगरवाल जो आहे त्याचा त्याच्यासोबत बार मालक असेल आणि ते व्यवस्थापक जे आहेत नितेश शेवाणी, त्यासोबत जयेश गावकरे यांना सुद्धा सत्र न्यायालयाने जे आहे ते कोठडी सुनावलेली आहे. विशाल अगरवाल जे आहेत त्याचं तो अल्पवयीन जो तरुण आहे ज्याने हिट अँड रन प्रकरण केलं त्याचा वडील आहे आणि या याच्यावर जेव्हा गुन्हा दाखल झाला तो गुन्हा दाखल झाल्यानंतर देखील त्याला खरं तर तो गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झाला होता. त्याला ज्यावेळेला संभाजीनगरमधून ताब्यात घेण्यात आलं त्यावेळी देखील त्याच्याकडे नोकियाचा एक साधा फोन जो आहे तो मिळालेला आहे. त्यामुळे पोलिसांना खरं तर आता पोलिसांनी जी समोर दाखवली त्याच्यामध्ये त्यांनी अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले होते. त्यामध्ये जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला मिळणारी पॉकेट मनी असेल त्या पॉकेट मनीचे पैसे जे आहेत ते कशा पद्धतीने दिले जात होते, ऑनलाईन पद्धतीने जे आहे ते त्याने तिथे बारमध्ये जे पेमेंट केलं होतं तर ते पेमेंट ते नेमकं कोणी केलं होतं किंवा कोणत्या फोनवरून झालं होतं याबाबतची चौकशी करण्यासाठी त्यांना जो आहे तो फोन लागणार आहे. मात्र विशाल अगरवाल याला ताब्यात घेतल्यावर त्याच्याकडे अगदी छोटासा एक नोकियाचा फोन जो आहे तो मिळाला होता. त्यामुळे एकूणच अनेक म्हणजे एकूणच जो तपास आहे त्याच्यामध्ये पोलिसांना विशाल अगरवाल जो आहे तो सहकार्य करत नसल्यामुळे आणखी तपास पुढील बाकी आहे आणि त्यासाठीच जी आहे ती ही तीन दिवसांची पुढील कोठडी जी आहे ते पोलिसांना लागणार आहे. पुन्हा मोना येनपुरे, civic mirror.